राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
करंजाडेतील समस्यांवर आवाज उठवणारे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमात संपन्न झाला. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर व करंजाडेतील विविध प्रश्नांवर आवाज उठवणारे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमात व ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत जनहितार्थ आरोग्य शिबिर घेऊन शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी अपोलो हॉस्पिटल यांच्या सहयोगाने विविध तपासण्यांसह आरोग्यविषयक मार्गदर्शनही करण्यात आले. पाऊस असूनही नागरिकांनी आरोग्य शिबिराला उपस्थिती दर्शवत सुमारे दोनशे जणांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये मधुमेह, रक्तगट, दातांची व हाडांची तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञांकडून महिलांची आरोग्य तपासणी, महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शनही करण्यात आले. करंजाडे येथील जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते सहावी वर्गातील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. त्याच जिल्हा परिषद शाळेत रामेश्वर आंग्रे यांनी शिक्षण घेतले असल्यामुळे शाळेविषयी बोलताना रामेश्वर आंग्रे भावूक झाले. सध्या या शाळेत शिक्षण घेत असलेले विद्यार्थी पुढे जाऊन यशस्वी होतील असा विश्वास आंग्रे यांनी व्यक्त केला. करंजाडे येथील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करत ज्येष्ठांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आंग्रे यांच्या कार्याबाबत मनोगतही व्यक्त केले. यश व अपयशाची पर्वा न करता सतत लढवय्ये व संघर्ष करत जनतेला न्याय देण्याचे काम करत करंजाडेतील विविध समस्या मार्गी लावण्यासाठी रामेश्वर आंग्रे हे सतत कार्यरत असून जनतेला याची जाणीव झाली आहे असे मत शेकाप पक्षाचे जिल्हा चिटणीस गणेश कडू यांनी व्यक्त केले. यावेळी शेकाप जिल्ह्याचे चिटणीस गणेश कडू, माजी उपसरपंच योगेंद्र कैकाडी, माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश बोरकर, संदीप भास्कर चव्हाण, योगेश भरत राणे, केतन आंग्रे, उमेश भोईर, निलिमा भगत, हेमा गोतमारे, शशांक पोईपकर, महिला सदस्य व ग्रामसदस्य यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. जनता सेवा करण्याची संधी देत आहे याचा मला आनंद असून पुढेही जनतेने अशीच सेवा करण्यास द्यावी असे मतही रामेश्वर आंग्रे यांनी वाढदिवसाच्या दिवशी व्यक्त केले.
जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना अतिशय गोड असं गिफ्ट त्यांनी आणलेलं आहे, वही, शैक्षणिक साहित्य आणि त्याचं वाटपाचा कार्यक्रम इथे आहे. सन्माननीय साहेब साहेबांना सामाजिक कार्याची जाणीव तर आहेच, पण याही पुढं त्यांच्या हातून भविष्यात आणखी चांगले कार्यक्रम होत, लोकांची सेवा होत, एवढी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि इतर सगळे सन्माननीय सगळे नेतेगण इथं आले, आमच्या शाळेतल्या मुलांची हितगुज केली, त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खरोखरच माझ्या सहकाऱ्यांनी जे आता कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत, खरोखर एक उत्साह एक निर्माण सगळीकडे तयार झालेला आहे. विशेष करून आज आमची टॅगलाईनच आहे, वाढदिवस असो किंवा नसो, करंजाड्याचा विकास हा एकच ध्यास, हे पकडून आम्ही इकडे काम करत असतोय. आज वाढदिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम आपण इकडे राबवत आहोत. त्या माध्यमातून एक समाज सेवा करण्याचा हा दिवस मी म्हणतो, कारण बरीचशी लोक म्हणजे ते वाढदिवस मोठ्या उत्साहाने कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात. तसं न करता समाजासोबत आज काय ठीक आहे, जे गरजू, जे पीडित, जे शोषित आहेत त्या लोकांना, घटकांना कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करून आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. आज वाढदिवस साजरा करत असताना माझे सहकारी सगळे मोठ्या उत्साहाने कार्यक्रम सहभागी झालेले आहेत. शिवाय ज्या काही इथल्या अडीअडचणी आहेत करंजाडीविषयी त्याही सोडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विशेष करून आता इकडे एवढा पाऊस पडतोय तरी इकडे आम्ही पाण्याची समस्या आहेत, त्या समस्यांसंदर्भात आम्ही वेळोवेळी आंदोलन असतील त्या चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि केलेला आहे. म्हणून आज जी जे जे कोण सहकारी आहेत, जे जे कोण हितचिंतक आहेत, जे जे शुभचिंतक आहेत, त्यांनी मला ज्या दोन रुपये असेल किंवा मेसेज दिला तर जी शुभेच्छा दिल्यात, त्यांनी खरोखर ज्या शुभेच्छेचा जो ऊर त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्या समक्ष खरोखर एवढा आनंद होऊन ती काम करण्याची क्षमता जो काम करण्याचा जे काय असेल ते खरोखर त्याकडून मला मिळतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळते त्या ऊर्जेतून पुढे आम्ही काम करत असतो. आज आमचे नेते गणेशजी कडू, शेतकरी काम पक्षाच्या नेत्यांची जी शिकवण आहे त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील, आमदार आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, हेमंत साहेब असतील किंवा आमचे दादा असतील, प्रीतमजी म्हात्रे असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत. आणि ह्या नेत्या नेत्यांची जर शाबासकी थाप मिळाली तर खरोखर काम करण्याला जी उर्मी असते, जी ऊर्जा ती करून त्यांच्याकडे मिळते आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण करून पुढे जात आहोत. खरोखरच माझे आज हे सहकारी असतील लाभलेले आम्हाला, तर खरोखरच काम करण्याची ऊर्जा त्यांच्याकडे नेहमी प्रेरणा घेतो आम्ही आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे जातो पुढे. आणि जात असताना ते सगळी बघताय आज आपण इकडे इकडे गर्दी जमा आहे, तर ह्या त्या जीवावर आम्ही पुढे का राजकारण वीस टक्के समाजकारण करून पुढे आम्ही वाटचाल करू. निश्चितच वाढदिवसानिमित्त पुन्हा तुमच्या साऱ्या तुमच्या सगळ्या पत्रकारांचा मला अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या पावसात इकडे आलात आणि जे काय आमचा आनंद दूर करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
सामाजिक कार्यात आपण नेहमी अग्रेसर असता, परंतु एक करंजाड्यातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुम्ही अनेक वेळा पुढे येत असता. आज वाढदिवशी जनतेला काय आश्वासित करा?
करंजाडे रोड अगदी डेव्हलप होत होत असताना मी पदावर होतो, आता पदावर नाही, पण कुठे न थांबता आज आपली काम करण्याची क्षमता किंवा ताकद आहे. आज जे सिडको प्रशासन इथे विविध माध्यमातून इथे नागरिकांना त्रास होत आहे, तर त्या त्रासाला इथे पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असेल, त्याच्या प्राथमिक गरजा आहेत, त्याच मुळात इकडे मिळत नाही. तर बाकी ठीक आहे, बाकी आता उद्यान आहेत, पुढे गार्डन आहे, मैदान आहे, हे तयार करायचं तर मोठं आव्हान आहे. तर ते सिडकोला आम्ही आमच्या सगळ्या जन माणसांच्या सगळ्या ताकदीवर आम्ही तिकडे सगळे एकत्र येऊन त्याला नमवत आहोत आणि विविध सुविधा आम्ही पडदा काढून घेतो. कारण आम्ही संघर्ष बघितलं आणि दिवाळी साहेबांनी आम्हाला शिकवलं आहे, त्यांच्या शिकवलं आम्हाला संघर्ष आपल्याला मिळणार नाही काय, तर त्यांचा आदर्श पुढे घेऊन आम्ही त्या साऱ्या गोष्टी इकडे आपण सुविधा मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चित पुढे आम्हाला मिळतील ही आशा.
शेतकरी कामगार पक्षाचे करंजाड्यातील माजी सरपंच, एक सच्चा प्रामाणिक शेतकरी कामगार पक्षाचा शिलेदार, आमचा सहकारी मित्र रामेश्वर आंग्रे यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या सहकाऱ्यांनी, नुसतं सहकाऱ्यांनी नाही तर एक विलक्षण बाब मला या इथे पाहायला मिळाली. ज्येष्ठ नागरिक, या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंग्रेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंग्रेंनी त्यांना एक विरंगुळा केंद्र बांधून दिलं होतं, त्या विरंगुळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस साजरा केलाय तो रामेश्वर आंग्रेंचा या ज्येष्ठ नागरिकांनी, या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे. शेतकरी कामगार पक्षाचा हा धुरंधर कार्यकर्ता, प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठेही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवलाय आणि त्या झंझावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात, परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, लहानांपासून थोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे. मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे. सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिर शिबिरामध्ये मग ब्लड ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल, ब्लड प्रेशर असेल, ईसीजी असेल, कॅल्शियमची टेस्ट असेल, बोन टेस्ट असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे, ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोहोचले, त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत. खरंच या का वेळातही या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या या इथल्या करंजाडे वासियांच्या नागरिकांच्या पाठिंबाने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आंग्रे यांचं काम आहे ते कायम झंझावात सुरूच आहे. मला वाटतं जी चूक मागे या करंजाडे वासियांनी केलेली आहे त्याची फळं ते भोगतातच आहेत. मग पाण्या स्वरूपात असेल, इतर स्वरूपात असेल, ती त्यांना पाहायला मिळतात आहेत. पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिलाय तर तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंग्रे. त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे. आणि यापुढे देखील या नागरिकांची, इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काही जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे. रामेश्वर, तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश कडू माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.